हॅलो मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, नमस्कार. तर कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असतान आणि मी पण बरी आहे, ठीक आहे, मस्त आहे, स्वस्त आहे. <laughs> तर फ्रेंड, आज आहे भोगी. तर भोगी आहे आज, तर तुम्हाला भोगीच्या खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे मकर संक्रांती, तर मकर संक्रांतीच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर तिळाच्या भाकरी केल्याच असत्या तुम्ही, मी पण केल्या. आणि 12 बत्तराचं कालवण, म्हणजे भाजी, तर ती पण केली आणि खाल्ली पण. तर सकाळच्या वाजलेत 10. तर खूप निवांत, म्हणजे निवांत नाही, बसले होते अशीच. तर खूप मित्रांच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई तू डेली व्हिडिओ टाकत जा. दादांनो सॉरी बरं का, मला वेळच भेटत नाही, कारण मला खूप जास्त काम असतं आणि मला मच्छीसुद्धा पकडावं <laughs> लागते, कारण ते आम्ही म्हणजे ते काम केल्याशिवाय आम्हाला पर्याय नसतो, कारण खर्चायला त्याला हे लागतच ना. <laughs> तर टाकत जाईन मी, म्हणजे जेवढं माझे प्रयत्न होतील तेवढे टाकत जाईन मी व्हिडिओ, ब्लॉग व्हिडिओ असे. तर माझी आज मला पाथर्डीला जायचं आहे, तर शॉपिंग आणि दाजीकडून पैसे थोडे तुमच्या दाजीकडून घ्यावाच लागते. काही आहेत थोडेफार माझ्याजवळ आणि काही दाजीजवळ आहे, तर त्यांच्याकडून पण घ्यावं लागेल. आणि खूप सारी मोठी लिस्ट करून ठेवलेली आहे मी. जायचं आहे शॉपिंग करायला. काही केलेली आहे आणि काही केली. साडी पण घेतली आणि साडी 4000हजाराची साडी घेतली. तर मी म्हणजे अशी साडी जास्त किमतीची घेत नाही, म्हणजे असे वापरायला उगाच थोड्या किमतीच्या घेते, पण मी संक्रांतीला थोडी जास्त किमतीची साडी घेते, कारण मला खूप म्हणजे जास्त मला आवडतात. <laughs> आणि म्हणजे भारी साडीच घेत असते मी, कारण मला भारी साडी नेसायला संक्रांतीला खूप जास्त आवडते. सगळ्यालाच आवडते, सगळ्याच म्हणजे लेडीज यांना खूप जास्त आवडते संक्रांतीला साडी, कारण छान साडी असली का छान दिसतं. आणि माझ्या सुवासिनी बहिणींना सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला दाखवते मी माझी साडी कशी येते. तर चला, तर ही आहे माझी साडी. तर खूप छान आहे आणि मला हा कलर खूप जास्त आवडला, कारण माझा कलर रेड आहे आणि गुलाबी पण आहे, पण लाल कलर मला जास्त आवडतो. आणि सगळ्यात जास्त म्हणजे लाल कलर आवडतो मला, म्हणजे माझा फेवरेट कलर, आणि त्याच्यानंतर गुलाबी. तर ही साडी मी घेतलेली आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे माझी साडी आणि हा ब्लाऊज सुद्धा खूप छान शिवलेला आहे.
आणि उद्या मी ती साडी नेसणार आहे. तर ही आहे माझी साडी. तर कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी तर उद्या हे नेसणारच आहे, पण उद्या पण ब्लॉग बनवेल, कारण उद्या मी नेसणार आहे आणि व्यवसायाला वगैरे जाते, तर ती जाणार आहे मी गावात आणि गावात पण जाणार आहे. आणि हो, भगवानगडला सुद्धा आम्ही जाणार आहेत उद्याच्याला. तर ही माझी साडी तर कशी दिसते, नेसल्यावर भारी दिसल आणि भारी वाटेल. तर संक्रांतीचीच हौस असते ना. तुम्ही म्हणताल की ताई एवढ्या महागाची साडी कशाला घेतली, पण संक्रांतीची हौस असते ना, कोणाला पण वाटतं की छान साडी असावी, मला मेकअपचं सामान असावं. तर मेकअपचं सामान माझं राहिलंय अजून आणि मेकअपचं सामान आणायला जायचंय. काल काही शॉपिंग केली, आज काही करायची आणि मग उद्याच्याला गजरे वगैरे आणायचे आज, कारण उद्याच्याला कोणीच जाणार नाही पाथर्डीला. पाथर्डीला जावं लागत आम्हाला, 10 किलोमीटर आहे पाथर्डी आमच्यापासून. 10 नसेल, 8-9, 8-9 असेल, हो 8-9 किलोमीटर. तर जायचंय आणि खूप सारी शॉपिंग करायची अजून. मी लिस्ट केलेली आहे, तुम्हाला तर सांगितलं, लिस्ट केली. आणि तुमचे तर जेवण झालेच असतील, माझे तर जेवण झाले. तर फ्रेंड तुम्ही म्हणताल दाजी का नाही येत, म्हणजे असं त्यांना म्हणजे असं जास्त फोटो काढायला आवडत नाही, व्हिडिओ समोर यायला आवडत नाही, म्हणजे असं जास्त वगैरे त्यांना म्हणजे असं रील्स बनवायला सुद्धा मी बळच त्यांना सांगत असते की या ना माझ्यासोबत रील्स थोडंसं म्हणजे बनवायला, हसायची वगैरे ते बनवित असते. मग त्यांना बळच बळच घेऊन आणि बनवित असते. आणि तुम्ही म्हणताल दाजीला दाखवत सुद्धा नाही की दाजी बाहेर आहेत तुमचे. आणि माझे मुलं पण हे इथे एक आहे माझी मुलगी आणि बाहेर दोन आहे आणि एक शाळेत गेलाय, कारण आज भोगी तरी पण त्याला शाळा होती, पेपर होते वाटतं त्याचे, 7वीला आहे ना तो, तर तो 9 वाजताच जातो, बस त्याची 9 वाजताच जाते. आणि माझी रील्स बनवायला पण मी म्हणजे अशी माझ्या जाऊबाईला नाहीतर मग असे रील्स बनवायला मला खूप जास्त विचारतात की ताई तू रील्स कोण बनवतं तुझ्यावाली, तर माझा मुलगा बनवतो, नाहीतर मग माझी जाऊबाई बनवते. कोणी पण असलं तरी पण त्यांना मी मोबाईल पकडायला लावते आणि मग रील्स बनवते. कारण दाजी तर दाजी तुमच्या दाजीला तर म्हणजे असं मोबाईल धरता म्हणजे बनवता येत नाही जास्त, त्यांच्याकडून मोबाईल हालतो आणि जास्त म्हणजे त्यांना पकडता येत नाही आणि रील्स पण बनवता येत नाही, कारण ते झूम वगैरे करावं लागतं ना ते, तर ते त्यांना जमत नाही. तर ते म्हणतात मला नाही जमत उपले तू बनव.
तर असे कमेंट्स करत होते आणि मला विचारित पण सुद्धा होते. तर मग अशी मी बनवते, कारण मुलाला जर सुट्टी असली तरच, नाही तर मग माझ्या जाऊबाईला, नाही तर मग माझ्या मुलींना कोणाला पण शाळेतून सुट्टी झाल्याच्या नंतर मग बनवायला लावते एक दोन आणि टाकून देते. तर फ्रेंड, पाथर्डीत आलते आणि माझी खरेदी झाली. ही माझी चिठ्ठी आणि संपूर्ण खरेदी झाली. तर ही पाहू शकता आमची गाडी आणि ही आमची पिशवी. तर पिशवीत खूप सारी अशी खरेदी केली. दाजी तुमचे काहीतरी चहा वगैरे, चहा प्यायला गेलेत आणि मी त्यांची वाट पाहू राहिले. तर आता जायचं घरी. तर काय काय खरेदी केली मी तुम्हाला नक्की सांगते, दाखवते घरी गेल्यावरती. तर जायचं आता आम्हाला घरी. दाजी कुठं तरी चहा प्यायलाच गेले वाटतं, मग येतील, मग चहा पिऊ आम्ही. तर फ्रेंड, मी आले आता घरी आणि माझी शॉपिंग पण झाली. तुम्हाला तर सांगितलं होतं की शॉपिंग करायला चालले. आणि बांगड्या वगैरे अगोदरच घेतलेल्या होत्या मी. तर एक गजरा घेतला लावायला, असा टिंग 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 असा लावायचा. आणि नखपालीस कोन, असे चार कोन घेतले आणि नखपालीस, हे आयनर, आयनर मी लावीत नाही पण आणलं नाही म्हणून. आणि बांगड्या आणल्या. ह्या बांगड्या याच्यामधून घालायला, म्हणजे हा मधी असतात ना तीन तीन, तर त्या घालायला मधी आणल्या ह्या. आणि हा कंबरपट्टा आणला, कंबरपट्टा एक आणि एक पिना आणि डोक्याच्या पिना आणि बांगडीच्या पिना ह्या काही आणल्या आणि चार कोन. तर हे एवढं सामान मी आणलंय. आणि माझा गजरा, हे पहा माझा गजरा. तर हा सुकलेला नव्हता, तर खूप छान होता. पण काय झालं, मी पार्सल एक पुरी भाजी आणली होती, तर त्या पुरी भाजी होती गरम, तर त्या गरम याने माझा गजरा सगळा हे झाला. हे पाहू शकता तुम्ही, त्या तिथालचे मी सगळे जळालेले फुलं काढले, तर खूप जास्त वाईट वाटलं. पण जाऊन द्या, तसाच का ना लावील मी उद्याच्याला, छान दिसतं ना. हो, तर माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. टाटा, बाय बाय, जय आदिवासी.